नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज मी तुम्हाला सौभाग्यप्राप्तीसाठी चातुर्मासातील तुळशीचं व्रत सांगणार आहे. तुळशीचं व्रत कसं करायचं ते पहा. सर्वप्रथम तुळशीला पाणी घालायचं आणि पाणी घालते वेळेस हा श्लोक म्हणायचा आहे. तुळशी तुळशी एकादशी तुझ्या खाली सप्तऋषी, सोन्याचं रांजण रुपायचं झाकण, माझा देह कृष्णार्पण. त्यानंतर वृंदा वृंदावनी विश्वपूजिता विश्वपावनी पुष्पसारानंदिनी कृष्णजीवनी तुळशी ही 8 नावे घेऊन तुळशीची पूजा करायची आहे. तुळशीला रोज हळद कुंकू व्हायचं आहे. तुळशीला पांढरं वस्त्र व्हायचे कापसाचं. तुळशीला रोज 2 बांगड्या व्हायच्या. तुळशीची ओटी भरायची. रोज तांदूळ बदलायचे, ब्लाऊज पीस, सुपारी, पैसा तेच ठेवायचा आहे. 4 महिने जमा झालेले तांदूळ ब्राह्मणाला द्यायचे आणि 4 महिन्याच्या बांगड्या आपल्याला सुवासिनीला दान करायचे आहेत. अशा प्रकारे आपल्याला हे सौभाग्यप्राप्तीसाठी तुळशीचं व्रत करायचं आहे. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा.